असं म्हटलं जातं, ज्याला शांत झोप लागते तो सगळ्यात सुखी. परंतु त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट आहे, ज्याचा पोट साफ होतो व्यवस्थित तोही तेवढाच सुखी. कारण ज्याचं पोट साफ होत नाही त्याला किती त्रास होतो हे त्याचं त्याला माहिती. दिवसभर अस्वस्थता वाटणे, पोट फुगल्यासारखं वाटणे, इरिटॅबिलिटी वाढणे, तर ही सगळी लक्षणं जेव्हा पोट साफ होत नाही अशा वेळी जाणवतात आणि तो माणूस दिवसभर बेचैन असतो ज्याचं पोट व्यवस्थित साफ होत नाही. तर अशा या कमी बोलल्या जाणाऱ्या, दुर्लक्ष केल्या जाणाऱ्या अशा एका महत्त्वाच्या लक्षणाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, ज्याला आपण जनरली बद्धकोष्ठता असं म्हणतो किंवा constipation असं म्हणतो. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, homeopathic physician, Viman Nagar, Pune. तर आधी आपण बद्धकोष्ठता म्हणजे काय किंवा constipation म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. जनरली जेव्हा एका आठवड्यात तीनपेक्षा कमी वेळा पोट साफ होत असेल, जर तुम्हाला पोट साफ होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत असेल, जोर द्यावा लागत असेल, उंथावा लागत असेल, पोट साफ होण्यासाठी काहीतरी औषध घ्यायची गरज पडत असेल, जसं की एखादा काढा, एखादा चूर्ण असं काही घ्यावं लागत असेल, एखादा लॅक्झेटिव्ह घ्यावं लागत असेल, हे जर करावं लागत असेल तर त्याला आपण constipation असं म्हणू शकतो. constipation म्हणजे काय हे आता आपण बघितलं. आता आपण त्याची प्रमुख कारणे बघूयात. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आहार. जर आहारामध्ये योग्य प्रकारचे फायबर्स आणि फ्लुइड लिक्विड, पाण्याचं प्र-, प्रमाण कमी असेल तर त्यामुळे constipation व्हायची शक्यताही वाढते. त्यानंतरच पुढील महत्त्वाचं कारण आहे की आपली लाईफस्टाईल, म्हणजे आपल्या लाईफस्टाईलमध्ये हालचाल कमी असणे, बैठं काम जास्त असणे आणि व्यायामाचा अभाव, यामुळे आपल्याला constipation हे होऊ शकतं. पुढील महत्त्वाचं कारण आहे की स्ट्रेस, टेन्शन. सतत स्ट्रेस टेन्शन असल्यामुळे बऱ्याच वेळा आपली बॉवेल मुवमेंटचे जे हॅबिट्स आहेत त्या बदलतात, त्यामुळे constipation हे होऊ शकतं. त्यासोबतच काही मेडिकेशन्स आहेत की जसे बीपीचे मेडिसिन्स असतात किंवा अँटीडिप्रेसंट्स असतात, काही सप्लिमेंट्स, आयर्न सप्लिमेंट्स असतात की ज्यामुळे constipation हे होऊ शकतं. आणि हल्ली बऱ्याचदा बरेचसे तरुण वर्ग जो आहे तो इव्हन टॉयलेटमध्ये जाताना मोबाईल सोबत घेऊन जातो, तर त्यामुळे सुद्धा constipation चा हा त्रास वाढत जातो. आपण कारणं समजावून घेतली constipation ची, त्याचबरोबर आता आपण काही महत्त्वाची लक्षणंही समजून घेऊयात constipation ची, की constipation नक्की कधी आहे असं आपण म्हणू शकतो, त्याबद्दलही थोडं जाणून घेऊयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे की आपल्याला मोशन पास होण्यासाठी खूप वेळ बसावं लागणं, खूप वेळ जोर द्यावा लागणं. यानंतर पुढील महत्त्वाचं आहे की काहीतरी लॅक्झेटिव्ह किंवा घेतल्याशिवाय पोट साफ होत नाही, मोशनला जायची इच्छाच होत नाही, तर ही सगळी constipation ची महत्त्वाची लक्षणं आहेत. यासोबतच पोट गच्च वाटणे, दिवसभर गॅसेस वाटणे आणि पोटामध्ये डिस्कम्फर्ट वाटणे हे सुद्धा महत्त्वाचं लक्षण आहे. तर आपण हे constipation टाळू शकतो का? तर नक्कीच हो. जर तुम्ही काही काळजी घेतल्या, घरच्या घरी काही गोष्टी केल्या, जर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस केल्या तर नक्कीच तुम्ही constipation हे टाळू शकता, बरं करू शकता. तर त्यासाठीच आता काही महत्त्वाच्या गोष्टी आपण बघूयात. त्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पाण्याचा इंटेक, जे पाणी व्यवस्थित प्रकारे आपण घेतलं पाहिजे. दिवसभरात साधारण कमीत कमी अडीच ते तीन लिटर पाणी हे गेलं पाहिजे. सीझननुसार त्यात थोडं कमी जास्तपणा येऊ शकतो, जसं उन्हाळ्यामध्ये तीन ते चार लिटर पर्यंतही पाणी घेतलं तरी चालेल. त्यानंतर पुढील महत्त्वाचा गोष्ट आहे की diet. आपल्या diet मध्ये फायबरचं प्रमाण खूप कमी असतं बऱ्याचदा, तर त्याचा फायबरचा इंटेक वाढवला पाहिजे. त्यानंतर पुढील महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केला पाहिजे. जर आपण व्यायाम करत नसेल तर एक्सरसाइज आपल्या डेली रुटीनमध्ये ऍड केली पाहिजे. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट असते की आपण बऱ्याच वेळा मोशनला आलेली असते पण आपण ती वेळ टाळतो, तर अशी बऱ्याच जणांना सवय असते, कंटाळा करतात, तर तेही एक महत्त्वाचं कारण आहे. यासोबत जर काही आपल्याला व्यसनं असतील, तंबाखू, सिगारेट, अल्कोहोल, तर हेही कमी केले पाहिजे. याच्यामुळे constipation चा त्रास हा वाढतो. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की सकाळी तंबाखू घेतल्याशिवाय किंवा सिगारेट ओढल्याशिवाय मोशनलाच होत नाही, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं काही नसतं. जर हे आपल्या ब्रेनला आपणच सवय लावून दिलेली असते त्याची, तर ती तुम्ही नक्कीच टाळू शकता. इव्हन सिगारेटच्या ऐवजी तुम्ही एखादं एक कपभर गरम पाणी जरी पिले तरी तुम्हाला तेच फिलिंग येऊ शकतं आणि तुम्हाला मोशन साफ होऊ शकते. त्यासोबतच अजून महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला जंक फूडची सध्या खूप सवय आहे. आपण खूप ऑनलाईन फूड मागवतो, नॉनव्हेज खूप जास्त खातो, स्पायसी तिखट खूप जास्त खातो, तर ह्याचं प्रमाण केलं पाहिजे. आपण हेल्दी आहार घेतला पाहिजे, diet व्यवस्थित फॉलो केला तर constipation नक्कीच तुमचा ठीक होऊ शकतो. यासोबतच बरेचदा आपण बघतो की हल्ली शहरांमध्ये बऱ्याच ठिकाणी कमोडे जास्त वापरले जातात. इंडियन जे टॉयलेट्स आहेत ते सध्या त्याचं प्रमाण खूप कमी होत आहे. जर परंतु खरं पाहिलं तर आपली इंडियन जी पद्धत आहे मोशनला बसण्याची ती एकदम योग्य असते, की ज्यामध्ये जो आपला अँगल असतो ॲबडॉमिनल मसल्सचा, रेक्टल मसल्सचा, तो व्यवस्थित होतो आणि पोटावरती योग्य प्रेशर पडून पोट व्यवस्थित साफ होतं. परंतु बऱ्याचदा काही गुडघ्यांचे प्रॉब्लेम्स असतात किंवा इतर प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपल्याला वेस्टर्न टॉयलेट्स वापरले जातात. तर अशा वेळी आपण करू शकतो की जेव्हा वेस्टर्न टॉयलेटमध्ये आपण पायाखाली एखादा स्टूल घेऊ शकतो. आता आपण constipation ची कारणे, त्याची लक्षणे हे सगळं समजावून घेतलं. जर constipation कडे वेळीच लक्ष दिलं नाही, जर ते ट्रीट केलं नाही, तो आजार तसंच चालू राहिला तर त्याचेही काही खूप गंभीर परिणाम असतात. त्याबद्दल आता आपण थोडं जाणून घेऊया. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे पाईल्स. जर तुम्ही constipation कडे दुर्लक्ष केलं तर बरेचदा पाईल्स हा आजार त्यामुळेच होतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं लक्षण आहे फिशर. जेव्हा मोशनला खूप हार्ड होते, कडक होते, त्यावेळी ते कडक झाल्यामुळे तिथे आपल्या ॲनल रिजनला जे आहे त्या जखमा होतात. जखमा झाल्यामुळे तिथून परत रक्त येतं आणि खूप जास्त प्रमाणात दुखतं, अगदी टोचल्यासारखं दुखतं. तर हे पुढे वाढत जातं आणि याच्यामुळे इव्हन मोशनला जायची भीती वाटते, इतक्या प्रमाणात त्रास होतो. जसं आपण बघितलं की वरील काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांकडे संपर्क साधला पाहिजे. तर अशा constipation साठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले औषधं उपलब्ध आहेत, त्याचे रिझल्टही खूप छान आहे आणि साईड इफेक्टही काही नाही. जर तुम्हाला पाईल्स, फिशर असं काही होऊन द्यायचं नसेल तर त्यासाठी आपण नक्कीच होमिओपॅथिक औषधं वापरली पाहिजे. पाईल्सवरही आपला वेगळा व्हिडिओ आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर होमिओपॅथीमध्ये constipation साठी सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे ब्रायोनिया. ज्या पूर्ण बॉडीमध्ये ड्रायनेस असतो, पाण्याची कमतरता असते, खूप कडक मोशन्सला होत असतात, स्टूल्स खूप हार्ड असतात, तर अशा वेळी ब्रायोनिया हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ॲल्युमिना. ज्या दोन दोन तीन तीन दिवस मोशनला इच्छाच होत नाही, कडक स्टूल्स होतात, अशा वेळी ॲल्युमिना हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे लायकोपोडियम. ज्या पोट फुगल्यासारखं वाटतं, गच्च वाटतं, गॅसेस होतात, त्यावेळी लायकोपोडियम हे औषध constipation साठी वापरू शकतो, की गॅसेस विथ constipation यासाठी लायकोपोडियम हे औषध उपयोगी ठरतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नक्सोमिका. जेव्हा आजकालच्या लाईफस्टाईलमुळे जेव्हा जास्त जंक फूड जास्त खाल्लं जातं, त्याचबरोबर खूप स्ट्रेसफुल लाईफ आहे आणि अल्कोहोल वगैरे सिगारेट यासारखी व्यसनही आहेत, तर अशा पेशंटमध्ये जेव्हा constipation चा त्रास असतो त्यावेळी नक्सोमिका हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ॲल्युमेन. ॲल्युमिना वेगळं आणि ॲल्युमेन वेगळं. ॲल्युमेन हे सुद्धा एक वेगळं औषध आहे आणि याचे रिझल्टही खूप छान आहेत. जेव्हा हार्ड स्टूल्स होतात, अगदी कडक बॉलसारखे मोशन्सला होते, त्यावेळी ॲल्युमेन हे औषध उपयोग उपयोगी पडतं. त्यासोबतच ओपियम सुद्धा एक महत्त्वाचं औषध आहे. ज्यावेळी बॉवेल मुवमेंट्स या खूप स्लो झालेल्या असतात, पोट व्यवस्थित साफ होत नाही, अगदी छोटे छोटे गोळे बाहेर पडतात मोशनचे कडक असे, त्यावेळी ओपियम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यासोबतच ग्रॅफायटिस, मॅग्नेशियम मूर, सिलिशिया अशी काही महत्त्वाची इतर खूप सारी औषधं उपलब्ध आहेत होमिओपॅथीमध्ये, तर तीही constipation साठी खूप उपयोगी ठरतात. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक रुग्णाचा हा वेगळा विचार केला जातो, त्याची प्रकृती, त्याचा आहार विहार ह्या सगळ्याचा विचार केला जातो, त्याची जडणघडण व्यवस्थित, त्याची मानसिक लक्षणं या सगळ्याचा एकत्रित विचार करून औषधे दिली जातात. त्यामुळे प्रत्येक रुग्णाला वेगवेगळे औषध द्यावं लागू शकतं, त्याची पोटेन्सी वेगळी असू शकते. त्यामुळे जर तुम्हाला असा काही त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ही औषधं घ्यावी. तुम्ही स्वतः सेल्फ मेडिकेशन करू नये. जर तुम्हाला असा काही त्रास असेल तर तुम्ही नक्कीच आपल्याशी संपर्क करू शकता. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. यासाठी ऑनलाईन ट्रीटमेंटही उपलब्ध आहे. जर तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली ट्रीटमेंट चालू करू शकता. Thank you.